स्पर्धापरीक्षा डिजिटल स्टडी पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस. चालू घडामोडी व दिनविशेष. पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. राष्ट्रीय घडामोडी. नवीन अभयारण्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने मध्य प्रदेशात घोषणा. एकूण अभयारण्ये पंचवीस. डीआरडीओचे यशस्वी प्रात्यक्षिक. शस्त्र यंत्रणा तीस के डब्ल्यू लेझर, प्रात्यक्षिक ठिकाण कुर्नूल, आंध्र प्रदेश. दोन. आंतरराष्ट्रीय घडामोडी. जगातील सर्वात मोठी चलन नोट बुरुंडी देशाची दहा हजार फ्रँक नोट भारतात दाखल. जगातील सर्वात उंच पूल चीनमध्ये उभारणी. उंची दोन हजार पन्नास फूट. अणुचर्चा सहमती अमेरिका आणि इराण. अमेरिकेत नियम तीस दिवसाहून अधिक राहणाऱ्या विदेशी नागरिकांची नोंदणी बंधनकारक. तीन. क्रीडा. I P L दोन हजार पंचवीस. अभिषेक शर्मा सर्वोच्च खेळी करणारा तिसरा फलंदाज. एकशे एक्केचाळीस धावा करणारा तिसरा फलंदाज. विराट कोहली टी वीसमध्ये शंभर अर्धशतके पूर्ण. दुसरा फलंदाज असा पराक्रम करणारा. पहिला फलंदाज डेव्हिड वॉर्नर. तिरंदाजी विश्वचषक भारतीय पुरुष रिकर्व्ह संघ रौप्य पदक. क्रिकेट समिती शिफारस एकदिवसीय क्रिकेटमध्ये एकाच चेंडूचा वापर सौरव गांगुली यांच्या अध्यक्षतेखाली. I C C पुरुष क्रिकेट समिती अध्यक्ष सौरव गांगुली. चार. इतर घडामोडी. व्हायब्रंट बिल्डकॉन दोन हजार पंचवीस. उद्घाटन पियुष गोयल. ठिकाण नवी दिल्ली. पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. सोळाशे त्र्याहत्तर मराठा सरनौबत प्रतापराव गुजर यांनी बहलोलखान पठाणावर मोठी लढाई जिंकली. अठराशे ब्याण्णव जनरल इलेक्ट्रिक कंपनीची स्थापना. एकोणीसशे बारा टायटॅनिक जहाज उत्तर अटलांटिक महासागरात बुडाले. एकोणीसशे तेवीस इन्सुलिन औषध सर्वसामान्यांसाठी उपलब्ध झाले. एकोणीसशे चौऱ्याण्णव भारताने इंकेल प्रस्तावावर स्वाक्षरी केली. जन्मदिवस. चौदाशे एकोणसत्तर गुरु नानक देव शीख धर्माचे संस्थापक. सतराशे सात लिओनार्ड ऑयलर स्विस गणितज्ञ. एकोणीसशे एकतीस टॉमस ट्रान्सट्रोमर नोबेल विजेते स्वीडिश कवी. एकोणीसशे एकोणीस अर्जन सिंग भारतीय हवाई दलाचे तिसरे प्रमुख. अठराशे शहाण्णव निकोले सेम्योनोव रशियन नोबेल विजेते वैज्ञानिक. मृत्यू दिवस. एकोणीसशे बारा एडवर्ड जे स्मिथ टायटॅनिकचा कप्तान थॉमस अँड्रयूज टायटॅनिकचे रचनाकार. एकोणीसशे पंच्याण्णव लीलाधर जोशी मध्य भारताचे पहिले मुख्यमंत्री. दोन हजार तेरा वीरा करंदीकर संत साहित्य अभ्यासक.
विशेष दिवस. एक. वर्ल्ड आर्ट डे, जागतिक कला दिवस. युनेस्कोच्या सौजन्याने दोन हजार बारा पासून साजरा केला जातो. महान कलाकार लिओनार्डो दा विंची यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. दोन. हिमाचल प्रदेश राज्य स्थापना दिन. पंधरा एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी हिमाचल प्रदेशचे स्वतंत्र राज्य म्हणून गठन झाले होते. माहिती संकलन स्पर्धापरीक्षा डिजिटल स्टडी ॲट स्पर्धापरीक्षा डिजिटल स्टडी. स्पर्धापरीक्षा चालू घडामोडी बॅच, चालू घडामोडी व दिनविशेष मासिक पीडीएफ फाईल व चालू घडामोडींवर आधारित सराव प्रश्नपत्रिका संच स्पष्टीकरणासह मिळविण्यासाठी आत्ताच स्पर्धापरीक्षा चालू घडामोडी बॅच जॉईन करा. बॅच किंमत फक्त एकोणतीस रुपये. बॅच कालावधी अमर्यादित असेल. बॅच मिळविण्यासाठी खालील व्हॉट्सॲप नंबरवर मेसेज करा. नऊ तीन पाच नऊ पाच पाच चार नऊ सहा चार.